नमस्कार, मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान मस्त आनंदात जाऊ दे. तर आता वाजलेले आहेत संध्याकाळचे आठ आणि आठ वाजता मी स्वयंपाकाला सुरुवात केली आहे, कारण खूप उशीर झाला आहे आज मला स्वयंपाक करायला. बाहेर गेलो होतो, बाहेर म्हणजे दिवस पूर्ण आमचा बाहेरच गेला आणि त्याच्यानंतर मग घरी आले आणि बाकीची सगळी कामं तशीच पडलेली होती, ती सगळी आवरून घेतली मी आणि त्याच्यानंतर थोडा वेळ झोपले, कारण खूप हेक्टिक झालं होतं सगळं. आणि मग नंतर फ्रेश झाले उठल्यावरती, चहा वगैरे घेतला, देवाला दिवा वगैरे लावला, तुम्ही पाहू शकताय. आणि नंतर मग मी झाडांना पाणी पण घालायचं होतं. तीन दिवसाच्या फरकावरती मी झाडांना पाणी घालते, कारण मग परत सुकतात ना झाडं त्याच्यामुळे. आणि हे घरातलं आहे, आउट आउटडोअर नाही आहे, हे इनडोअर प्लांट आहे. तर ह्याला पण पाणी वगैरे छानपैकी घातलं. बाहेर पण झाडं आहेत, ख्रिसमसचं झाड पण आहे, मी तुम्हाला दाखवते. आणि खूप छान आहे ते झाड. तर तुम्ही पाहू शकता हे ख्रिसमसचं झाड आहे आणि आज आहे ख्रिसमस. आणि हे ख्रिसमसचं झाड आहे मैत्रिणींनो. आणि हे ख्रिसमसचं झाड होतं आता मी तुम्हाला दाखवलं ते, आणि खूप छान आहे, मला खूप आवडतं ते, त्याच्यामुळे मग मी घेतले. तर मी जिथे गेले होते ना तिथून मी ह्या दोन गोष्टी खरेदी केलेल्या आहेत, मी तुम्हाला दाखवते काय आहे. पहिले तर मी बँगल्स दाखवते तुम्हाला, आणि खूप सुंदर आहेत. तर मला तर खूप आवडल्या ह्या, कारण प्रत्येक साडीवरती मॅच होऊ शकतात अशाच बँगल्स घेतल्यात मी. आणि अशा माझ्याकडे पहिल्या होत्या, जेव्हा मी माझ्या बहिणीकडे गेली होती ना त्यावेळेस मी घेतल्या होत्या तशा प्रकारच्या. तर आता मी तुम्हाला दाखवते. खूप आवडल्या मला ह्या, आणि काहीतरी नवीन आणि ट्रेंडिंग असं युनिक काहीतरी म्हणून मग ह्या बँगल्स घेतलेल्या आहेत मी. छान वाटतायत ना, नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि खूप सुंदर आहेत, मला तर खूप आवडल्या ह्या, छान आहे. अशी बा प्रत्येक कलरचा खडा आहे त्याच्यामध्ये. तर अशा मी चार घेतलेल्या आहेत ह्या. आणि अजून एक वस्तू घेतली, ती मी तुम्हाला दाखवते, ती पण खूप छान आहे. तर माझ्याकडे ना ऑक्साईडचं जे म्हणतात ना नेकलेस म्हणतात, छोटासा नेकलेस गळ्यामध्ये वरती घालायला, तो नव्हताच, म्हणजे नाहीच माझ्याकडे नव्हताच. बाकीचे बाकीचे होते पण तसा ऑक्साईडमध्ये नव्हता.
तर ऑक्साईडमध्ये नसल्यामुळे मग मी हा एक छोटूसा नाजूकसा नेकलेस घेऊन आले. मी तुम्हाला दाखवते, कारण आता सणवार भरपूर आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये लागतातच घालायला वेगळे वेगळे, म्हणून मग मी हे अशा पॅकेटमध्ये होतं, तर मी तुम्हाला काढून दाखवते. तर हा असा आहे. तर थोडासा गुंता झाला आहे ह्याचा. हां, तर तुम्ही पाहू शकताय ऑक्साईडमध्ये घेतला आहे मी. अरे ऑक्साईडमध्ये घेतला आहे मी आणि खूप सुंदर आहे ह्याची डिझाईन, मला तर खूप आवडली ही. आणि खूप दिवसापासून मी नेटवर पण ही सर्च करून ठेवली होती, कारण मला हीच डिझाईन घ्यायची होती. आणि नेमकं आम्ही तिथे गेलो होतो ना, म्हणजे आम्ही शिरगावला साईबाबाला गेलो होतो, तिथून आम्ही हार हा हार घेऊन आलेलो आहोत. आणि खूप सुंदर आहे, ह्याच्यावरती छोटे छोटे डायमंड्स पण आहेत आणि खाली छोटे छोटे असे घुंगरू पण आहेत. खूप छान वाटतंय. आणि हे फुलांचा आकार आहे आणि तुम्ही पाहू शकताय किती सुंदर दिसतोय. तर साडी वेअर केल्यावर खूप छान दिसेल. तर एक लुक मला करायचा आहे साडीमध्ये, तर तो मी लुक तुमच्याशी नक्कीच लवकरच शेअर करेन. त्याच्यामध्ये हे तुम्हाला दिसेलच. आणि ह्याच्यावरती सेम असंच हे जे फुलं आहे ना, अशाच प्रकारचं कानातलं पण त्याच्यावरती आलेलं आहे. तर अशा दोन गोष्टी मी घेतलेल्या आहेत. तर कसं वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता कुकर पण झालाय आणि आता मी पुढच्या तयारीला लागते. चला तर मग. तर आता कुकर पण झालाय आणि कुकर थंड होते तोपर्यंत हे पनीर मी धुवून घेते आणि कांदे पण मला छोटे छोटे बारीक चिरून घ्यायचे आहेत, ते पण चिरून घेते आणि मग मी तुम्हाला दाखवते. तर इथं कांदा पण मी चॉप करून घेतलाय आणि खूप तिखट आहे हा कांदा. आणि मी आलू टिक्की बनवण्यासाठी ह्याच्यामध्ये जास्त नाही, फक्त तीनच मिरच्या घेतल्यात, खूप तिखट आहेत त्या मिरच्या. आणि आलं घेतलंय आणि लसूण घेतलंय. तर हे सगळं मी एकत्र बारीक करणार आहे. हवं तर तुम्ही ह्याच्यामध्ये कढीपत्ता घालू शकता, कोथिंबीर घालू शकता, तसं तुम्ही बारीक करू शकता. तर आता हे मी बारीक करून घेते आणि नंतर दाखवते. तर कुकर पण आता गार झालाय, तो खोलूया आपण कुकर.
फिर यहाँ से थोड़ा सा ऊपर जाते हुए मिलने लगती है। तो स्विंग ट्रेडिंग is स्विंग्स में हमारे ट्रेड्स बनाए, हम स्टार्ट पॉइंट से लेके एंड पॉइंट तक स्विंग ट्रेडिंग को कर सकते हैं। ऐसा नहीं है कि आपको दो दिन में ही कंप्लीट करना होगा या फिर एक वीक में ही कंप्लीट करना होगा। आप अपने अकॉर्डिंग ट्रेड को होल्ड कर सकते हैं।
आपको लगे कि मुझे डिसेंट प्रॉफिट मिल रहा है इसी ऑप्शन की वजह से, तो वहाँ से आप एग्जिट जरूर करें। नेक्स्ट पॉइंट आता है, स्टॉक सिलेक्शन करते समय आपको कौन से पॉइंट को कंसिडर करना चाहिए।
तर आता हे पनीरचे तुकडे आहेत ना ते मी खिसून घेणार आहे.
स्पेशली अर्निंग पे आपको प्राइस एक्शन आना चाहिए, सपोर्ट एंड रेजिस्टेंस आना चाहिए. कई लोग सपोर्ट पे सेल कर देते हैं, रेजिस्टेंस पे बाय कर देते हैं, कुछ भी पता नहीं होता है, वो ब्लाइंडली ट्रेड करते रहते हैं और बहुत लो होता है ऐसे ट्रेडिंग करते रहते, तो ऐसा नहीं होता है.
हवं तर तुम्ही चुरा पण करून घेऊ शकता, पण खिसून घेतलं ना की व्यवस्थित टिक्की बनवता येते आणि व्यवस्थित होते त्यासाठी.
आपको ट्राई करना है कि आपका जो भी स्टॉक है अगर वो सपोर्ट पे है तो ही आप बाइंग करें, अगर वो रेजिस्टेंस पे है तो आप ट्राई करें कि आपने सपोर्ट पे बाय किया हो तो रेजिस्टेंस पे आपको सेल करना चाहिए. वहाँ पर आपको
बटाटे सोलून घेतलेत मी आणि हे बटाटे पण असं पनीर सारखेच मी खिसून घेणार आहे टिक्की बनवण्यासाठी. म्हणजे एकसारखं बटाट्याचं छान असं पडलं ना की टिक्की छान होते, त्यासाठी असं खिसून घ्यायचा बटाटा. तर आता मी इथं बटाटा पण खिसून घेतलाय आणि त्याच्यामध्ये एकदम बारीक चॉप केलेला कांदा पण टाकणार आहे. टिक्कीची टेस्ट खूप छान लागते. कोथिंबीर पण तुम्ही चिरून टाकू शकता किंवा वाटून टाकू शकता. आणि त्याच्यामध्येच आता मी थोडंसं हिंग पण टाकून घेणार आहे. काय नाही, चिमूटभर हिंग टाकणार आहे. पाव चमचा हळद टाकून घेणार आहे. थोडीशी लाल मिरची पावडर पण टाकून घेणार आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आणि हा मालवणी मसाला आहे, तर हा मसाला मी दीड चमचा मालवणी मसाला घेतलाय मी. ह्याच्या ह्या सगळ्या पिठातच मी ही आलं, लसूण, मिरची हे सगळं बारीक पेस्ट केलेलं हे मी ह्याच्यामध्ये टाकून घेते. तर आता हे सगळं आता मी एकत्र करणार आहे. हे सगळं एकजीव करायचं आता आणि एकजीव झाल्यावर दाखवते तुम्हाला. एकत्र करून घेतलंय मी सगळं आणि ह्याची आता मी अशी गोल गोल अशी टिक्की बनवून घ्यायची आपण. तुम्हाला हवी तेवढी तुम्ही त्या आकारामध्ये टिक्की बनवून घेऊ शकता.
जाड पातळ तुमच्या ह्याच्यावर तुम्ही ठेवू शकता. तर मी थोडीशी थिकच ठेवणार आहे. तर अशा प्रकारे मी आलू टिक्की करून घेतली आहे, तुम्ही पाहू शकताय. अशा प्रकारे मी सगळे आलू टिक्की आता करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते.
चला चालू.
तर आता पॅनची कढई तापायला ठेवलेली मी फ्राय करण्यासाठी आणि त्याच्यामध्ये आता मी शालो फ्राय करायचे, त्यामुळे मी आता तेल टाकून घेते. जास्त तेल लागत नाही आलू टिक्कीला, शालो फ्राय करण्यासाठी थोडंच तेल लागतं. तर हे छानपैकी असं तापलंय आणि त्याच्यामध्ये आता ह्या सगळ्या ज्या आलू टिक्क्या करून घेतलेल्या आहेत ना, ह्या ह्या एक एक करून मी त्यामध्ये सोडणार आहे. हवं तर तुम्ही ह्याला कोटिंग देण्यासाठी तुम्ही जी टोस्ट असते ना त्याचा चुरा करून सुद्धा तुम्ही ह्याला लावू शकता.
आलू पनीर टिक्की झाल्यानंतर आता इथं मी परीच्या कपड्यांच्या घड्या घालायला घेतलेल्या आहे, कारण खूप अस्ताव्यस्त झालेले आहेत, कारण ती दररोज कपडे घेताना कपडे विस्कडली जातात, त्याच्यामुळे मग मला सारखं असं घड्या मारून ठेवावे लागतात. तर ही फ्रॉक बघू शकताय तुम्ही, ती खूप छोटी होती तेव्हा मी घेतलेली मॉलमधून आणि मला खूप आवडली होती त्यावेळेस. तर ही काव्याला पण आवडली होती म्हणून मग मी काव्यासाठी दिली होती ही फ्रॉक, पण पुन्हा परी घालून आली, मग परीकडे आहे ही फ्रॉक, मला खूप आवडते. ह्याचं कापड सूत म्हणजे खूप सुंदर आहे ही फ्रॉक. तर हे सगळे बाकीचे जे काही जुने कपडे झाले होते, हा स्कर्ट अलिबागच्या फेस्टिवलमधून तिला घेतला होता. तर आता खूप वर्षाचा झाला आहे हा, जवळजवळ तीन चार वर्षाचा झाला आहे. तर आता म्हटलं खराब पण झाला आहे, त्याच्यामुळे तो टाकून दिला मी. आणि बाकीची जी काही छोटे मोठे कपडे होते ना ती पण. आणि हा ड्रेस तर मला बिलकुल आवडत नाही, तिला अजिबातसुद्धा छान दिसत नाही, त्याच्यामुळे ना हा पण मी तिला अजिबात घालणार नाही. एकदा घातला आहे तिने तर अजिबात चांगला दिसत नाही आहे हा ड्रेस. तर आता फ्रॉक, ही फ्रॉक मला खूप आवडते, ही पण अलिबागला घेतली होती मी गेले होते त्यावेळेस. तर ही पण छान आहे, एकदम सॉफ्ट आहे. तिला सॉफ्ट कपडेच खूप आवडतात, त्याच्यामुळे मी जास्त करून सॉफ्ट कपडेच घेत असते तिच्यासाठी. जास्त असं लहान मुलांना रॅशेस होणारे किंवा मग रुतणारे टोचणारे कपडे मी अजिबात घेत नाही. तर ही पण फ्रॉक पा पाहू शकताय तुम्ही, ही फ्रॉक पण आईने घेतलेली आहे तिला. दौंडला मी ज्यावेळेस होते ना, म्हणजे मम्मीकडे होते ना त्यावेळेस मग तिने ही तिला फ्रॉक घेतलेली, खूप छान आहे ही पण फ्रॉक, होजियरी कपडा आहे तिचा. आणि बाकी ही छोटी मोठी कपडे आहेत, खूप खूप दिवसापूर्वीचे आहेत, खूप मी जपून ठेवलेले आहेत. आणि अजून भरपूर कपडे होती, पण जी छोटी झालेली कपडे ती सगळी कोणाला दिली किंवा काही खराब झालेली फेकून दिली, असं मी केलेलं आहे. आणि आता हे यातली पण जी जी काही छोटीशी कपडे होतात किंवा खराब झालेले आहेत ती पण मी टाकून देणार आहे, कारण नुसतंच खराब कपडे ठेवून मग ते कपडे जास्त दिसतात आणि घालता पण येत नाही. त्याच्यामुळे मग मी अशी वेगवेगळे म्हणजे जे आपरे होतात किंवा मग जे तिला तसे कमी पडतात ना ती कपडे बाजूला ठेवणार आहे. तर ही फ्रॉक पाहू शकताय तुम्ही, बीचवरती किंवा बीच साईडला असं कपडे आपण घालू शकतो, त्यामुळे ही कपडे घेतली होती. आमच्या इथे तुकाराम बीज असते त्यावेळेस मी ही फ्रॉक घेतलेली त्या बीजमधून. ही एक आठवण आहे, म्हटलं नको आपण टाकून द्यायला, कितीही छोटी झाली तरी जपून ठेवायची. आपलं एक असतं ना असं की ज्या गोष्टी छान असतात किंवा कितीही म्हणजे जे कमी पैशाचे असू दे तरी पण ती आपल्याला खूप प्रिय असते. असंच माझं आहे, मी जपून ठेवते. तर हे छोटे छोटे टी शर्ट पण तिला घेतले होते डेली वेअरसाठी, हे नवीन फॅशनचे निघले होते त्याच्यामुळे तिच्याकडे प्रत्येक प्रकारचा ड्रेस होता. आणि आम्ही परीची हौस खूप केलेली आहे लहानपणापासून, खूप साऱ्या प्रकारचे कपडे तिला मी घेतलेले आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे ड्रेसेस होते तिच्याकडे. तर लहानपणीचे काही फोटोज असतील ना तर मी एखाद्या ब्लॉगमध्ये तुम्हाला नक्की दाखवेन किती गोड होती ती आणि किती क्यूट होती, खूप छान दिसायची. तर हे सगळे टॉप्स आहेत आता जीन्सवरचे, काही छोटे झालेले मी ठे म्हणजे फेकून देणार आहे आणि काही चांगले असलेले ते बाजूला ठेवणार आहे. तर खूप सारी कपडे आहेत, तर तेच व्यवस्थित ठेवायचं आज काम चालू होतं, कारण बऱ्याच दिवसापासून असं वाटत होतं की आपण आज तरी ठेवावं उद्या तरी ठेवावं, पण ठेवूनच होत नव्हतं मला, कारण व्लॉग करणं, बाकीचं पण दिवसभरात घरातली कामं, सकाळ संध्याकाळ स्वयंपाक, मग सगळं वेळेवर व्हायलाच हवं, त्यासाठी मग ही अशी छोटी मोठी कामं राहून जातात. तर आज थोडासा वेळ होता मला अर्धा तास, तर म्हटलं चला आज आपण कपड्यांच्या घड्या मारून घेऊया, म्हणून मग मी या सगळ्या घड्या मारायला घेतल्या. कारण आहे ना परत मग ते अस्ताव्यस्त झालं की व्यवस्थित पण वाटत नाही आणि मुलांना कपडे घेताना पण व्यवस्थित येत नाही. मागच्या वेळेस परीनेच कपड्यांच्या घड्या घातल्या होत्या, मला म्हटली मम्मी मी घालते, मी शिकते, तर म्हटलं घाल घड्या, तर तिने व्यवस्थित घड्या घालून ठेवल्या होत्या. तर ती ना बरीचशी कामे करायला शिकलेली आहे. मी तिला सांगतसुद्धा नाही की परी हे कर ते कर, पण ती स्वतः मनाने कामं करते आणि खूप हुशार आहे ती आणि प्रत्येक गोष्टीमध्ये टॅलेंटेड आहे ती, क प्रत्येक गोष्टीचं नॉलेज आहे तिला आणि खूप असं काय म्हणते मॅच्युरिटी असते ना ती तिच्यात खूप आहे. त्याच्यामुळे म्हणजे ती खूप हुशार असल्यामुळे मला ना काही टेन्शन राहत नाही. नाही तर काही मुलींचं कसं असतं ना, खूप वेळा सांगावं लागतं, हे कर, असं कर, तसं कर, म्हणजे नाही कळत काही काही मुलींना खूप मोठ्या झालेल्या असल्या तरी पण असतात त्या हुशार, पण नाही लवकर त्यांना मॅच्युरिटी येत. पण माझ्या परीला खूप लवकर मॅच्युरिटी आलेली आहे आणि खरंच खूप हुशार आहे ती, त्याबद्दल आहे ना मी खरंच प्राऊड आहे. तर इथं आता ऑलमोस्ट कपड्यांच्या घड्या घालून होत आलेल्या आहेत आणि जे काही कपडे नव्हती लागत ती सगळी मी बाजूला काढून ठेवलेली आहे. आणि ही जीन्स पाहू शकताय, तिच्याकडे जीन्स नव्हती म्हणून त्या दिवशी मग मी तिला ट्रिपला जायचं होतं तर ही जीन्स घेऊन आले. आता ही पण व्यवस्थित ठेवते, धुतलेली आहे मी ती. आणि मी काय करते, कपडे व्यवस्थित कप्प्यामध्ये, कसं असतं हा छोटा कप्पा आहे ड्रेसिंगचा, ड्रेसिंगच्या कप्प्यामध्ये तिची सगळी कपडे असतात, हे म्हणजे खालच्या साईडला हे मोठे कप्पे आहेत ना त्याच्यामध्ये मी छोटे छोटे कपडे असतात म्हणून मी तिथे ठेवते तिचे कपडे. तर त्याच्यामध्ये मी डांबर गोळ्या पण टाकत असते, कारण कपड्यांचा वास लागू नये म्हणून. किंवा मग मी कापूर पण ठेवते, कारण कापराच्या वासना वासानेसुद्धा आहे ना खूप छान कपडे राहतात. आणि ही पाहू शकताय आता ही फ्रॉक, ही मम्मीने शिवून दिलेली फ्रॉक आहे आणि खूप सुंदर फ्रॉक आहे ही. ज परीने फक्त एकदाच घातली आहे आणि तुम्ही पाहू शकता ही अशी फॅशनेबल फ्रॉक आईनं शिवून दिलेली होती तिला. तिची नवीनच साडी होती आंबा कलरची. तर ती असे वेगवेगळ्या प्रकारच्या फ्रॉकी पण शिवते आणि माझ्यासाठी पण तिने फ्रॉक शिवलेले आहे, असेच आंबा कलरचे आहे. तर एका ब्लॉगमध्ये आहे ती. ती खूप वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटीच्या फ्रॉकी शिवते, वन पीस शिवते, छान शिवते. तिला जसं जमतं तसं, म्हणजे न न बघता न शिकतासुद्धा ती खूप छान प्रकारे तिने शिवलेली आहे. आणि आता हे सगळ्या व्यवस्थित छान घड्या मारून झालेल्या आहेत. त्या आता मी व्यवस्थित छान सगळी कपडे ठेवून देते. सगळ्या कपड्यांच्या घड्या मारून झाल्यानंतर मग मी कप्प्यामध्ये नेप्तॉलिन बॉल्स ठेव ठेवलेले आहेत, म्हणजे ज्या डांबर गोळ्या आहेत ना त्या ठेवलेल्या आहेत, म्हणजे कपड्यांचा वास पण चांगला येतो आणि कपडे पण आपले छान राहतात त्यासाठी. तर आता ह्या फ्रॉकी पाहू शकताय तुम्ही, खूप दिवसाच्या फ्रॉकी आहेत ह्या आणि ती घालायलाच मागत नाही, कारण आहे ना खूप टोचतात बोलतात. आता ह्या घेतलेल्या फ्रॉकी काय करायच्या हे मोठं टेन्शन आहे. आणि अजून तिच्या आठ दहा फ्रॉकी अशा आहेत, खूप हेवी फ्रॉकी आहेत. मलाच टेन्शन आले की काय करावं त्या फ्रॉकींचं, कारण पोरगी घालतच नाही, तिला सगळे सॉफ्ट कपडेच लागतात. तर आता व्यवस्थित छान कपडे ठेवून झालेले आहेत आणि आजचा ब्लॉग हा असा होता, एकदम साधा आणि सिंपल होता. तर कसा वाटला तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.